कर्म की कोख ही
मित्रांनो, आपण म्हणतोय माझी वेळ वाईट होती, असं झालं, तसं झालं. आपली वेळ कधी वाईट नसते बरं का. वेळेला कधी दोष द्यायचा नाही, कारण वाईट असतोय आपण, आपल्यातली प्रवृत्ती. कारण वेळ तुम्हाला कायम नेहमी काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असते, तुम्हाला हुशार बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि तुम्ही वेळेला दोष देताय. खरी चुकी तुमच्यामध्ये असते. त्यामुळं तुमच्या आलेल्या वाईट काळात किंवा तुम्ही म्हणताय माझी वेळ वाईट आहे, त्या वाईट वेळेत ही वाईट वेळ तुम्हाला काय शिकवत असते, तर कोण आपला आहे आणि कोण आपलेपणाच्या नावावर तुमच्यावर शाळा करतंय हे शिकवण्यासाठी तुमच्यावर तशी वेळ आलेली असते. त्यामुळे तुम्ही वेळेला दोष देऊ नका. वेळेनं तुम्हाला त्यावेळी हुशार बनवण्यासाठी जी तुमच्यावर वेळ आणल्या, त्या वेळेचं तुम्ही आभार मानायला शिका.